पुन्हा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांची मुख्यमंत्रीपदी वर्णी लागावी याकरता आज मुक्ताईनगर येथील आदिशक्ती मुक्ताबाईला वारकर साकडं साकड आह एकनाथ शिंदे यांची पुन्हा मुख्यमंत्रीपदी वर्णी लागावी यासाठी समस्त वारकरी समाज अग्रेसर झालाय जळगावात वारकरी संप्रदायाच्या वतीने मुक्ताईनगर कोथळी इथल्या आदिशक्ती मुक्ताईच्या मंदिरात विधीपूर्वक मुक्ताईची पूजा करण्यात आली आहे मुक्ताईची आरतीही करण्यात आली आणि पुन्हा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांची वर्णी लागावी यासाठी मुक्ताबाईला समस्त वारकरी समाजाच्या वतीने साकडं घालण्यात शिंदे वारकऱ्या करतच नव्हे तर त्यांनी अशी बरीच आणि समाज उपयोगी काम केले असल्या कारणाने संत सखाराम महाराजांच्या दिंडीला त्यांनी या वर्षी आम्हाला वीस हजार रुपये देखील दिलेले आहे भर असं जर त्यांनी भरभराटी आमच्या वारकरी संप्रदायाची केली असल्या कारणाने सर्व आमच्या वारकरी संप्रदायातली जी जी मंडळी होऊन गेलेली आहे त्यांना असे आवडते हे मुख्यमंत्री आजपर्यंत कोणीही देखील जे कार्य केलं नाही त्यांनी ते कार्य केलं असल्या कारणानं वारकरी सर्वच आणि त्यांच्या अनेक आवडीत असल्या कारणानं पुन्हा मुख्यमंत्री तेच व्हावे आणि अशीच आमच्या वारकरी संप्रदायाची त्यांनी भरभराटी करावी हेच आमची फक्त भावना आहे